सुशिक्षित बेरोजगारांना मुख्यमंत्री सहाय्य निधीतून मदत मिळण्याकरिता छावा संघटनेचा प्रयत्न. छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, जिल्हा कामगार अध्यक्ष हनुमंत भोईर, रायगड जिल्हा वाहतूक अध्यक्ष वसंत पाटील, पेण तालुका आरोग्य व लघु उद्योग अध्यक्ष श्रीकांत पाटील, आरोग्य उद्योग अध्यक्ष जिल्हा यश घरत, उपाध्यक्ष अमित वायदंडे, ओमकार पेडवी, धीरज मालवी, रुपेश जाधव यांनी जिल्हा उद्योग केंद्र रायगड अलिबाग येथे भेट देऊन अधिकाऱ्यांना विचारणा केली की सुशिक्षित बेरोजगारांना रोजगारासाठी सहाय्य निधी उपलब्ध आहे का आणि असेल तर तो का उपलब्ध होत नाही? दोन दोन तीन तीन महिने प्रकरण प्रलंबित आहेत, तरी सुद्धा बँकांमध्ये चकरा मारून सुद्धा त्यांचे प्रकरण होत नाही. याकरता आपण याकडे लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला मोठ्या प्रमाणात बेरोजगारांसाठी आंदोलन उभारणी करावी लागेल, असा इशारा जितेंद्र ठाकूर व त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हा उद्योग केंद्र अलिबाग येथील अधिकाऱ्यांना दिला आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
साहेब, आज छावा संघटनेच्या माध्यमातून रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर हे आपल्याकडे आले होते. उद्योगसाठी जे काही लोन होतात त्यांच्या भरपूर अडचणी आहेत आणि हे आज तुमच्याकडे तक्रार द्यायला आलेले आहेत. आपण याबद्दल काय सांगाल?
याबद्दल सांगायचं झालं तर जे शासनाची स्कीम आहे त्याप्रमाणे प्रस्ताव बँकेकडे गेला की बँकेने त्वरित एक महिन्याच्या आत ते पूर्ण निकाली काढायला पाहिजे आणि त्यांना कमीत कमी डॉक्युमेंट जे सांगितले ते घेऊन तो प्रस्ताव त्यांना त्याबाबत मदत कर्जासाठी करायला पाहिजे, हे आमचं आहे. आणि बँकांना प्रस्ताव गेल्यानंतर आम्हीसुद्धा बँकांना त्याबाबत सांगतो की बाबा लाभार्थ्यांना लाभ द्या.
आता बँकेचे जे अधिकारी असतात त्यांच्यापर्यंत आपण पोहोचता का?
हो, पोचतो. DLCCमध्ये मग वगैरे मिटिंगला आम्ही जात असतो आणि प्रत्यक्षसुद्धा आम्ही संपर्क करत असतो त्यांच्याशी दूरध्वनीद्वारे वगैरे.
ठाकूर साहेब, तुम्ही आज अलिबाग या ठिकाणी उद्योग संचालन जिल्हा उद्योग केंद्र रायगड येथे भेट देण्यासाठी आला होतात. काही प्रकरणं अशी पेंडिंग आहेत, लोकांना उद्योगासाठी लोनचे जे प्रकरणं आहेत ती बँकवाले करत नाही. तुम्ही अधिकाऱ्यांना भेटलात, अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
आम्ही आता जिल्हा उद्योग केंद्राला भेट दिली, पण येथील मेन जे अधिकारी आहेत ते रजेवर आहेत. पण संबंधित अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेतली, त्यांना विचारणा केली, पण बँकेचा प्रॉब्लेम येतो आहे समोरला. प्रोसेस झालेल्या आहेत, फायली झालेल्या आहेत. आपल्या सुशिक्षित बेरोजगारांनी इकडून तिकडून पैसे घेऊन 10-10, 15-15 हजार रुपये फायलींसाठी पेपर जमा करण्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्या फायली आजही खितपत पडलेल्या आहेत.
ह्या फायलींवर लोन पास होऊन त्यांना उद्योग मिळणं गरजेचं आहे, पण त्याच्यासाठी बँकेचाच मेन प्रॉब्लेम समोरला येत आहे की बँका लोन पास करत नाही आहे.
का करत नाही याचं उत्तर दिलं का तुम्हाला?
बँकांमध्ये जे काही त्यांचा इन्स्टॉलमेंट समोर नाही आज जायला पाहिजे, तर तो इन्स्टॉलमेंटसाठी बँक वेगळे पेपर घेते. म्हणजे जिल्हा उद्योग केंद्रासाठी जे काही पेपर दिलेले आहेत त्या पेपर व्यतिरिक्त इतर वेगळे पेपर मागतोय का त्याचा इन्स्टॉलमेंट गेला पाहिजे. पण आपण सुशिक्षित बेरोजगारांना रोजगारासाठी निधी देतोय, त्यावेळी तुम्ही तुमच्या इन्स्टॉलमेंटचा जर विचार करत असाल तर त्यांनी व्यवसाय कधी करायचा, व्यवसाय उभा कधी करायचा आणि तुम्हाला इन्स्टॉलमेंट कधी द्यायचं? तर माननीय CM साहेब, माननीय प्रधानमंत्री साहेब, जी काय आवास योजना तुम्ही जी काही ह्याची सहायता योजना जी काही उद्योगाची काढलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःनी लक्ष घालून ह्या सुशिक्षित बेरोजगारांना उद्योग व्यवसाय देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे काय प्रॉब्लेम होत आहेत, येत आहेत, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं गरजेचं आहे.
बोला साहेब.
मी रायगड जिल्हा छावा क्रांती संघटनेचा कामगार अध्यक्ष बोलतो आहे. सर, आम्ही एक बेरोजगार असल्यामुळं आम्ही इथेशी महाराष्ट्र राज्य उद्योग केंद्र रायगड जिल्हा या ठिकाणी आमच्या ज्या फाईल आहेत त्या 4 महिने आम्ही तशी देऊनसुद्धा या कोणत्याही प्रकारची तशी बँक दखल घेत नाही आणि आम्ही त्यांना वारंवार विनंती केली, परंतु ते उडाउडीचे उत्तर देतात. तर असे फॉर्म भरताना जर तीच बँक आम्ही सांगतो आणि त्या बँकेमध्ये जर होत नसेल तर मग आम्ही हे करायचं कसं काय? आणि ज्या फाईलला जो खर्च होतो तो खर्च करणार कोण? मग आमचा जो गेलेला पैसा तो देणार कोण? याच्यासाठी शासनाने याच्यावरती लक्ष देऊन पूर्तता ही काम पूर्ण करावा अशी माझी विनंती.
साहेबांना तुम्ही भेटला, साहेबांनी काय उत्तर दिली?
साहेबांनी आम्हाला बँकेचा विषय सांगितला, बँकेचा प्रॉब्लेम आहे, बँका करत नाही. आम्ही प्रत्येक वेळेस तेच सांगत असतो, पण ते पण तेच सांगतात. मग आम्ही जायचं कोणाकडे?
हे तुमचं प्रकरण केलं तुम्ही तयार केलेले आहेत?
हो, क्लिअर आहे आमचं पेपर.
किती महिने झाले तुमचं प्रकरण?
4 महिने झाले.
4 महिन्यापासून फेऱ्या मारताय?
फेऱ्या मारतोय, बँकेकडे मारतोय, यांच्याकडे फॉर्म भरून झालेला आहे सर्व प्रकरण.
आता इथून काय उत्तर मिळाल तुम्हाला?
आता हेच उत्तर मिळालं का जे बँकेचा विषय आहे, आता तुम्ही आम्ही विचारून घेतो त्यांना, हे सर्व.
असेच उत्तर दिले का?
हो.